आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. महाराष्ट्रातील लाखो वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरच्या दिशेनं पायीवारी करत आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने वारकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला असून पंढरीच्या वारीत सहभागी होणाऱ्या 1109 दिंड्यांना प्रत्येकी 20,000 रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशनानुसार सामाजिक न्याय विभागानं या संदर्भात शासन निर्णय जारी केलाय. त्यामुळे आषाढी निमित्त पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. दिव्यांगांच्या गरजा समजून घेत त्यांचं जीवन अधिक सुलभ आणि सशक्त बनवण्याची जबाबदारी समाजावर आहे. दिव्यांगांसाठी सरकारी पातळीवर उपाययोजना सुरू असून दिव्यांगांची तपासणी करून त्यांना गरजेनुसार उपकरणे उपलब्ध करता यावीत यासाठी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. 16 जूनपर्यंत चालणाऱ्या या शिबिराची संकल्पना केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची आहे. बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार वाढावा, अनुयायांमध्ये पंचशिलाचे पालन व्हावे या उद्देशानं छत्रपती संभाजीनगरच्या आडगाव जावळे या ठिकाणी धम्ममय भारत मिशन अंतर्गत 7.5 एकर जागेवर प्रकल्प उभारला जातोय. या प्रकल्पासाठी आतापर्यंत 6 टन तांबे, पितळ, 2.5 किलो चांदी, 1 किलो सोनं, 1 हिरा दानातून मिळालेला असून या मिळालेल्या देणगीतून तथागत गौतम बुद्धांची मूर्ती आणि स्तूप उभारले जाणार असल्याची माहिती मिशनकडून देण्यात आली आहे. ज्ञानेश्वरांची कर्मभूमी असलेल्या नेवासे शहरातून यावर्षी पहिल्यांदाच ऐतिहासिक ज्ञानेश्वरी पालखी सोहळा सुरू होतोय. या दिंडी सोहळ्यात पहिल्याच वर्षी सुमारे 25 ते 30 दिंड्या सहभागी होत असून या सर्व दिंड्यांचे प्रस्थान 19 जून रोजी दुपारी 3 वाजता होणार आहे. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण शहरात भक्तिमय वातावरण पाहायला मिळेल. सोलापूर शहरातील नवीन कुंभारी नाका भागात उभारण्यात आलेल्या इस्कॉन मंदिराच्या वतीनं श्री जगन्नाथ, बलदेव, सुभद्रादेवी यांच्या मूर्तींची रथोत्सव मिरवणूक काढण्यात येणार आहे. विशेष म्हणजे हा रथ दोरीच्या सहाय्यानं ओढण्यात येणार आहे. 2 जुलैला मिरवणूक दुपारी 1 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरातून सुरू होणार असून दाजीपेठेतील व्यंकटेश्वर मंदिर मंगल कार्यालयात सायंकाळी 7ला तिचा समारोप होणार असल्याची माहिती इस्कॉनकडून देण्यात आली आहे.
पुण्यातील सुहाना बसंत फाउंडेशन आणि कन्नड संघ या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या सतार नवाज उस्ताद बालेखान संगीत महोत्सवाला कालपासून सुरुवात झाली आहे. महोत्सवाचे हे 7वे वर्ष असून सदर महोत्सव कलमाडी हायस्कूलमध्ये सुरू आहे. या वर्षीचा महोत्सव पद्मविभूषण उस्ताद झाकीर हुसेन यांना समर्पित असून महोत्सवाचे उद्घाटन पंडित भीमसेन जोशी यांचे नातू विराज जोशी यांच्या गायनाने झाले. इंडिया तायक्वांदोच्या वतीनं ओपन सिलेक्शन ट्रायल्स दरम्यान एकलव्य तायक्वांदो अकॅडमीच्या वतीनं 3 खेळाडूंनी सहभाग नोंदवलाय. नाशिक येथील विभागीय क्रीडा संकुल पंचवटी येथे झालेल्या चाचणीत 73 किलो गटात सुवर्णपदकाचा मानकरी ठरलाय थानोज साई रेड्डी किसरा, तर 48 किलो वजन गटात विराज पिसाळ कांस्य पदकाचा मानकरी ठरलाय. 49 किलो वजन गटात वनश्री लष्करे यांनी सहभाग नोंदवला असून या 3 खेळाडूंनी उत्तम खेळाचे प्रदर्शन करत यश संपादन केले. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या वतीनं आयोजित अदानी महाराष्ट्र प्रीमियर लीग स्पर्धेत पुणेरी बाप्पानं कोल्हापूर टस्कर्सवर विजय मिळवलाय. अद्वैय सिधये याने केलेली नाबाद 58 धावांची खेळी आणि रामकृष्ण घोष याने 2 बळी घेत केलेल्या 50 धावांच्या जोरावर एस पुणेरी बाप्पा संघानं PBG Kolhapur Tuskers संघावर 5 गडी राखून रोमहर्षक विजय मिळवलाय. अद्वैय सिधये याला मॅन ऑफ the मॅचने गौरवण्यात आले. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.